नेप्ती उपबाजार समितीच्या सात एकर जागेमधून मोठ्या प्रमाणात दोन तीन महिन्यापासून मुरुमाचं उत्खनन चालू आहे. वीस वीस फुटाचे खड्डे पडलेत. वेळोवेळी तहसीलदारांना निवेदन देखील दिलं आहे. उत्खनन करणाऱ्या टोळीचा म्होरक्या पुण्यातून हे काम करतोय. त्यातीलच एक म्होरक्या जामिनावर बाहेर असून त्यांच्या नेतृत्वाखाली ही टोळी केडगावमध्ये काम करतेय. तरी तहसीलदार संजय शिंदे यांनी या जागेचा पंचनामा करून मार्केट कमिटी संचालक मंडळ सचिव फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी माजी नगरसेवक अमोल येवले यांनी निवेदनातून केली आहे. यावेळी शरद ठुबे, सोनू घेबुड, विजय सुंबे, अभिजित कोतकर, दत्ता धोत्रे, तुकाराम कोतकर, मल्हारी आव्हाड, ओंकार कापडे, सुहास साबळे, संकेत वाघमारे, राहुल शिंदे, गणेश दिवटे, कार्तिक पितळे आदी उपस्थित होते.
आज अ, तहसीलदार साहेबांना मार्केट कमिटीच्या शेजारी मार्केट कमिटीची जी सात एकरची जी जागा आहे त्या ठिकाणी अ, केडगावमधील बरेचशा नागरिकांच्या चर्चेनंतर आम्हाला माहिती मिळाली की इथं जवळजवळ दोन तीन महिने झाले मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. तर तिथं जाऊन आज सकाळी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केलं असता तिथं जवळजवळ वीस वीस फुटाचे खड्डे, सात एकर जमीन मार्केट कमिटीची यांनी उकरलेली. तर जर ते- त्याची जरा माहिती घेतली असता असं कळालं की दोन तीन महिन्यापासून चर्चा गावात चालू होती का इथं जे सी बी डंपर चालू आहे. पण ही जी लोकांची जी जागा आहे, मार्केट कमिटीची जरी जागा असली, ही सर्वसामान्यांची जागा आहे आणि ही उकरण्याचं काम कोणत्या टोळीमार्फत चाललंय हे सर्व केडगावकरांना व नगरकरांना माहिती. तर याच्यासाठी आम्ही तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. परंतु ही जी कार्यरत टोळी आहे, उत्खनन करणारी जी टोळी आहे, चोरी करणारी, याचा म्होरक्या पुण्यातून बसून म्हणजे केडगावातला तो तडीपार गुंड आहे आणि त्यातलाच एक गुंड त्यांचा साथीदार केडगाव अं, सध्या जामिनावर बाहेर आहे व त्याच्या माध्यमातून ही टोळी चोरी, मुरुमाची चोरी करणारी टोळी याच्या मागे आम्ही वेळोवेळी तक्रारी दिल्या होत्या तहसीलदार साहेबांना, परंतु त्याच्या काही त्यांनी त्याच्यावर काम केलं नाही. परंतु आम्ही सर्वजण आता मोठ्या संख्येने इथं जवळजवळ आता विळद विळदमधून पण जगताप साहेब आलेले आहेत, आमच्या गावातले गावकरी आहेत, नेप्तीचे गावकरी आहेत. जर यांनी तहसीलदार साहेबांनी यांच्यावर कारवाई केली नाही, ही मुरुमाची चोरी करणारी टोळी आणि याच्यामुळं याच्या यांना यांच्या साथीदार म्हणून मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, सभापती, उपसभापती व सचिव हे यांच्या संगनमत करून हे चोरी करण्याचं काम जवळजवळ शासनाचा चार ते पाच कोटीचा महसूल यांनी बुडवलेला आहे व याची यांच्यावर त्वरित कारवाई करून यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे व चोरीचे गुन्हे दाखल करावे ही आमची सर्व नागरिकांच्या वतीने तहसीलदार साहेबांना नम्र विनंती.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।